सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. RK Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई, भीमाई आणि बहुजन समाजाच्या हितासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं जीवन अर्पित केलं त्या सर्वांना विनम्र अभिवादन करून राहुल नगर येथील जेतवन बुद्ध विहारात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना नुकतेच 363वी, 363
64.
आपल्या या विहारात संपन्न झालेली आहे. या प्रसंगी या नगरातील सर्व बौद्ध उपासक, उपासिका, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे पदाधिकारी जे आता आपल्या समोर या संपूर्ण कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग करत आहेत, ते जिल्ह्याचे संघटक आदरणीय भटकर सर, ज्यांनी यापूर्वी आपलं मनोगत व्यक्त केलं, ते जिल्ह्याचे संरक्षण सचिव दाहट सर, संचालन करणारे कार्यालयीन सचिव राहुल शेंडे सर, ज्या तन्मयतेने या ठिकाणी ज्योतिबा फुलेंना वंदन करताना आपले विचार व्यक्त केले, दैनिक विदर्भ मतदारचे पत्रकार आणि भारतीय बौद्ध महासभेचे पर्यटन सचिव नयनजी मुंडे सर, प्रभावी संदेश काय काय गेलं ते तिने आपल्या एका मिनिटाच्या संदेशामधून सांगितलं. निश्चितच खऱ्या अर्थानं तिला समजलं आहे, त्या आमच्या छोट्या बालिकेला, की खऱ्या अर्थानं विद्येची देवता कोण आहे. शाळेमध्ये नाही शिकवल्या जाते. शाळेमध्ये काय सांगतात? विद्येची देवता. आमच्या लहान मुलींना देखील समजलं, ही सर्वात मोठी क्रांती आहे की विद्येविना मती गेली. हा संदेश ज्योतिबा फुलेंचा आहे, सावित्रीबाई फुलेंचा आहे. हे तिला समजलं, निश्चितपणे ते भविष्यामध्ये तिच्या आयुष्यामध्ये मोठी व्यक्ती बनेल असा विश्वास आहे आपल्याला. मित्रांनो, या ठिकाणी ज्या विहारात आपण बसलो आहोत या विहाराचा मोठा एक चांगला इतिहास आहे. इथल्या नागरिकांनी मोठ्या कष्टाने बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे एका विहाराची त्यावेळेस निर्मिती केली होती. आज ती लोक नाही आहे. मला आठवतं की बाबासाहेबांच्या चळवळीला समर्पित करणारे या ठिकाणचेच खोब्रागडे साहेब होते की ज्यांनी बाबासाहेबांचं जीवन कार्यच नव्हे तर चळवळ घराघरात पोहोचविण्याचा संदेश देत गेले आपल्या गीतांमधून. इथे BL Nagdeve साहेब होते जे आज नाही आहे. या सर्वांच्या आठवणी एवढ्याचसाठी येतात की ही लोक खऱ्या अर्थानं चळवळीला पुढे नेण्यासाठी कार्य करीत होते. आज त्याच मार्गावर ही चळवळ जाताना इथे नागदेव साहेब बसले आहेत, या विहाराचे या ठिकाणी बडगे साहेब बसलेले आहेत. निश्चितच या सर्वांच्या प्रयत्नातून एक चांगलं वातावरण निर्माण करण्याचा आपला प्रयत्न आहे. इथे काल परवाच संविधान दिवस झाला, त्याच्यानंतर ज्योतिबा फुलेंचा स्मृती दिवस देखील. आपण निश्चितपणे मान्य करतो की बहुजन समाजाच्या उत्थानासाठी मग ते ज्योतिबा फुले असोत की सावित्रीबाई फुले असोत, या सर्वांनी आपलं जीवन वेचलं. आणि बाबासाहेबांच्या बाबतीत तर सांगायलाच नको की बाबासाहेबांच्यामुळेच खऱ्या अर्थानं आम्हाला भगवान बुद्धाचं दर्शन झालं. त्यांच्यामुळेच आज या ठिकाणी आम्ही मोठ्या सन्मानाने बसलो. बाबासाहेबांच्याच विचाराने आपण प्रेरित होऊन पुढे वाटचाल करत आहोत. आपला उपक्रम रविवारची वंदना. आज चांगला वाटलं असेल की रविवारी रविवारी इतके लोक मला वाटते विहारात दिसतात का? बसलेल्या लोकांशी बोलतोय मी, भाषण नाही करत, बोलतोय. रविवारी दिसतात का? नाही दिसत. थोडासा प्रयत्न जर केला काय होईल? आमचा संदेश तोच आहे प्रत्येक ठिकाणी जाण्याचा. 9 वर्षापासून हेच काम सुरू आहे. कोणतं सुरू आहे की बाबा हा बाबासाहेबांचा संदेश आहे, हा बाबासाहेबांचा आदेश आहे की रविवारी धम्माच्या प्रचारासाठी किमान किमान आठवड्यातून एक दिवस तरी आपण विहारात आलो पाहिजे, बुद्धवंदना केली पाहिजे. त्याच्यातून एक नवीन प्रेरणा नक्की मिळते. आता प्रश्न आहे की कोण येईल, कुणाला वेळ आहे? सर्वांनाच वेळ आहे. म्हटलं तर सर्वांनाच वेळ आहे आणि म्हटलं तर कुणालाही वेळ नाही आहे. परंतु जर बाबासाहेबांचा संदेश आपण थोडस का होईना, मला माहित आहे की बाबासाहेबांचा एक संदेश आम्ही स्वीकारलाय, शिका म्हटल्यावर आम्ही शिकूनच राहिलो. आमचे विद्यार्थी देखील शिकता शिकता ते बोलायला शिकले आहेत आता.
आणि मला प्रत्येक घरामध्ये दिसते आहे की बाबासाहेबांचा संदेश कोणता पोहोचलाय की मुलांना शाळेत न्या, शिकवा. ज्योतिबांनी ती ज्योत लावली, शिक्षणाची ज्योत ज्योतिबांनी लावली. आमच्या क्रांतीमाईने ती ज्योत शेवटपर्यंत प्रज्वलित करत राहिली. संपूर्ण आयुष्य उभयतांचं, ज्योतिबा फुले असोत की सावित्रीबाई फुले असोत, संपूर्ण आयुष्य बहुजन समाजाच्या हिता आणि सुखासाठीच त्यांनी वेचलं. अशा या महान ज्योतिबांना या देशाच्या विद्वानाने बाबासाहेब आंबेडकरांनी आपले गुरुस्थानी मानलं. त्याचं कारण हेच आहे की ज्योतिबांनी अंधश्रद्धेला मूठमाती देऊन खऱ्या अर्थाने बहुजन समाजाला शिक्षणाची दीक्षा दिली आणि म्हणूनच बाबासाहेबांसाठी ते आदर्श ठरले. अशा प्रकारे हे ज्योतिबांचं कार्य एक देशाचं संविधान करता मान्य करतो, गुरु म्हणून मान्य करतो. आणि अशा या गुरूंना वंदन करण्यासाठी निश्चितपणे आपण कटिबद्ध आहोत. एरवी बोलू नये अशा विषयांवर. आजकाल ज्योतिबा फुलेंनाही लोक समजायला लागले की हे कुणाचे आहेत? हे बौद्धांचेच आहे. थोडंसं निरीक्षण करून पहा, तुमचा परिसर सांगेल, त्याची ग्वाही देईल. गावखेड्यापासून तर शहरापर्यंत ज्योतिबाला वंदन करणारा सर्वात मोठा समाज कोणता असेल तर तो बौद्ध समाज आहे. हे आपण आजही तेवढ्याच ताकदीने सांगतो. आम्ही ज्योतिबांना स्वीकारल्यामुळे आमच्या घरात ज्योतिबा आहेत, आमच्या विहारात ज्योतिबा आहेत. बाबासाहेबांच्या सोबतच ज्योतिबांनाही आम्ही आदर्श मानलेला आहे. मात्र ज्योतिबांचा मूळ जे लोक फायदे घेतात ते मात्र म्हणतात की हे ज्योतिबांनी कोणासाठी केलं? बौद्धांसाठी केलं आहे. ही या देशातली मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून हे वातावरण जर दूर करायचं असेल तर ती जबाबदारी आता आपलीही आहे. आणि म्हणून आम्ही या दिशेने प्रयत्न करतो आहोत. अनेक कामं करणारे लोक अनेक आहेत. महिलांच्या बाबतीत महिलांचं उत्कर्ष, महिलांचा आदर्श सावित्रीबाई फुले असल्या पाहिजे, महिलांचा आदर्श रमाई असल्या पाहिजेत, महिलांचा आदर्श जिजाऊ असल्या पाहिजेत. एकंदरीत ह्या सर्व आमच्या जीवनासाठी प्रेरक अशा घटना आहेत. आम्ही निश्चितच रविवारच्या वंदनेच्या माध्यमातून हा प्रयत्न करतो आहोत आणि आपणासही विनंती करतो आहोत की आपल्या मुलांना बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही शिक्षणाकडे वळवलं की नाही? आमचा कितीही सामान्य माणूस असला तरी तोही आज म्हणतोय की लेकरांना कोणत्या शाळेत पाठवील मी?
कॉन्व्हेंटमध्ये पाठवेल, इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये पाठवेल. ही मानसिकता आमची बदलली आहे ती कुणामुळे? बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे, ज्योतिबांच्यामुळे. आमच्या प्रत्येक मुलीला, मुलांना आम्ही सांगतो, आई वडीलच सांगतात, शाळेच्या नंतर तुझा ट्युशन क्लास आणखी लाव, ट्युशन लाव. ती जाते, ट्युशनकडे जाते. तो विद्यार्थी आमचा, तो मुलगा आमचा कुठे जाते? ट्युशनकडे जाते. ट्युशनच्या क्लासमध्ये त्याला धडे भेटतात. कोणते? जनरल नॉलेजचे धडे भेटतात, गणिताचे धडे भेटतात, विज्ञानाचे धडे भेटतात. आणि थोडंसं आम्ही जर त्याला म्हटलं की विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं ज्याप्रमाणे आम्ही ट्युशनला पाठवतो, त्याचप्रमाणे जर थोडंसं रविवारी एक तासभरासाठी कुठे घेऊन या, विहारात आणलं तर काय होईल? निश्चितपणे त्याला धम्म समजेल, निश्चितपणे त्याला भगवान बुद्धाचा आदेश समजेल, बाबासाहेबांचा आदेश समजेल. परंतु चित्र थोडंसं वेगळं आहे. ट्युशनला जायला वेळ आहे, शाळेत जायला वेळ आहे, कॉलेजमध्ये जायला वेळ आहे, विहारात यायला मात्र वेळ नाही आहे. यात थोडा जरी बदल झाला तर तो गरजेचा आहे, कारण की धम्माचं पाठ विहारातच होते, शाळेमध्ये होत नाही आहे, ट्युशन क्लासमध्ये या गोष्टी होत नाही आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे, पहा, करण्याचा प्रयत्न करा. आमचा तर नववं वर्ष निघाला आहे, काय असेल नसेल, एक रविवार एक विहार, एक रविवार एक विहार, या माध्यमातून हा संदेश, हा संदेश कुणाचा आहे? शेवटी बाबासाहेबांचा संदेश आहे की आम्ही खूप कामात व्यस्त असतो तरी किमान रविवारी विहारात आलो पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की हा उपक्रम निश्चितपणे आता आम्हाला इथे आणण्यासाठी आम्हाला लोकांनी खऱ्या अर्थाने स्वाभिमान शिकवला. त्यांच्यामुळे त्या काळात जागा थोडीशी जरी असली तरी त्यांनी फक्त एक लाकडाची बल्ली लावली, त्या ठिकाणी पंचशील बांधला, तिथे वंदना करत होते जागा नसताना. परंतु आज मात्र आपल्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तो बदल बाबासाहेबांच्यामुळे झाला, तो बदल ज्योतिबांमुळे झाला, तो बदल सावित्रीबाईंमुळे झाला. आणि म्हणून आज अलिशान विहारांची निर्मिती झाली आहे. तेव्हा कुणाचंच अनुदान भेटत नव्हतं, कुणाचंच अनुदान भेटत नव्हतं. आमच्या गरीब लोकांनी पायी पायी एक एक पैसा देऊन थोडंसं का होईना श्रद्धास्थानाची निर्मिती केली. आज मात्र आम्ही मोठ्या प्रमाणात एका चांगल्या विहाराची निर्मिती करतो आहोत. असो, पुन्हा एकदा आजच्या प्रसंगी ज्योतिबा फुलेंचे स्मरण करूया, क्रांतिदूताला वंदन करूया, वंदन करूया. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय
साधु, साधु.
धम्म.